आजच्या जगामध्ये YouTube हे मनोरंजन याशिवाय शिक्षण यासाठी लोकप्रिय असे साधन आहे. जगभरातील अब्जावधी लोक दररोज YouTube बघतात, YouTubeच्या माध्यमातून नवीन नवीन काहीतरी शिकत असतात. जर तुम्हाला YouTubeवर काही बघायचं असेल तर आपण जसं की संगीत असेल, चित्रपट असेल, TV show असतील, बातम्या असेल किंवा शैक्षणिक संदर्भात माहिती असेल, आपण काय करतो की YouTubeवर जातो आणि बघतो. आणि काही लोक आकर्षक video बनवून किंवा मनोरंजन video बनवून subscribe वाढवतात आणि त्या माध्यमातून एक तज्ज्ञ म्हणून काम करतात. यातून आजच्या डिजिटल युगामध्ये YouTube हे केवळ मनोरंजनाचे साधन राहिले नाही तर कमाईचे देखील साधन बनलेले आहे. नमस्कार, मी देवनाथ, आपण बघत आहात डिजिटेक विशेष कार्यक्रम. मी आज आपल्यासाठी YouTube या विषयावरची एक माहिती घेऊन आलेलो आहे. जगभरातील लोक YouTubeच्या माध्यमातून पैसे कमवत आहेत हे आपल्याला माहीतच आहे, पण ते कसे कमवायचे हे देखील फार महत्त्वाचे आहे. आपल्या राज्याचा म्हणजे महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपल्या मराठी तरुणांनी देखील YouTubeच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कमाईचे साधन निर्माण केलेले आहे. तुम्हाला माहीत असेल की YouTubeच्या माध्यमातून कॉमेडी म्हणजे विनोदी video फार मोठ्या बघितले जातात. तर विनायक माडी हा एक टॉपचा मराठी youtuber आहे जो विनोदी video बनवतो आणि लाखो व्ह्यूज मिळवतो. या माध्यमातून त्याला पैसे कमाई होत असते. आपण एवढाच विचार केला की महिलांमध्ये कुकिंग संदर्भात म्हणजे रेसिपी संदर्भात, काही पाककृती संदर्भात video बघितले जातात. तर मधुरा रेसिपी सारखा मोठा चॅनल जास्त मोठ्या प्रमाणात चालतो आपल्याकडे. स्त्री वर्गामध्ये मधुरा रेसिपी फार प्रसिद्ध आहे. ज्या लोकांना चित्रपट, संगीत किंवा काही विशेष कार्यक्रम बघण्याची सवय असेल त्या लोकांना राजश्री मराठीसारखे video चॅनल जे आहेत खास दिसून येतात. मनोरंजन आणि लघु मालिका म्हणजे आपण त्याला शॉर्ट फिल्म म्हणतो, तर अशा मालिकांसाठी भाडीपा चॅनल देखील फार प्रसिद्ध आहे आपल्याकडे, ज्यांनी बी रोजगार हा एक फेमस सिरीज चालवला होता, ज्या माध्यमातून त्यांनी तरुणांपर्यंत आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं. इतकेच नव्हे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्र बोलीभाषा, राहणीमान वेगळ्या वेगळ्या प्रांतानुसार, प्रादेशिक याच्यानुसार फरक आहे. त्यावर मराठी किडा हा चॅनल जो आहे हा भाग वेगवेगळ्या भागात जातो आणि तिथल्या लोकांची राहणीमान, भाषा आणि या विषयावर सगळं काहीतरी चित्रित करत असतो. विदर्भामध्येही डिजिटल क्रिएटर फार मोठ्या प्रमाणात तयार झालेले आहेत. या माध्यमातून त्यांनी आपली प्रसिद्धी निर्माण केलेली आहे, आपल्या स्वतःची एक स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे. तुम्हाला माहित असेल वर्ध्याचे नितेश कराडे गुरुजी जे फार मोठे प्रसिद्ध आहेत, जे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून लोकांना, तरुणांना शिक्षित करत असतात. इतकेच नव्हे तर देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या घटनांवर ते भाष्य करतात, ते देखील YouTubeच्या माध्यमातून फेमस झाले. अमरावतीतील तिवसा येथील विजय खंडारे आणि त्याची पत्नी तृप्ती हे देखील विनोदी किस्से, छोट्या छोट्या गोष्टी, घरगुती गोष्टी विनोदी पद्धतीने मांडून ते video तयार करतात आणि YouTubeवर फेमस झालेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातला चिमूर का छोकरा नावाचा एक चॅनल आहे, जो आशिष बोबडे नावाचा मुलगा चालवतो. त्याने देखील मोदी असेल, बराक ओबामा असेल किंवा डोनाल्ड ट्रम्प असेल किंवा मग चीनचे पंतप्रधान असतील, पाकिस्तानचे पंतप्रधान असतील, यांचा आवाज काढून त्यांनी आपली प्रसिद्धी निर्माण केली होती आणि त्याच्या चॅनल देखील मोठी प्रसिद्धी मिळाली. नागपूरचा विचार केला तर नेहा ठोंबरे, अश्विनी मस्के यासारख्या दोन्ही तरुणींनी विनोदी आणि आपल्या नागपुरी बोलीभाषे, ज्याला आपण वऱ्हाडी बोलीभाषा म्हणतो, अशा बोलीभाषेमध्ये चांगल्या पद्धतीने video तयार करून आपले स्वतःची एक स्वतंत्र ओळख निर्माण केलेली आहे. इतकेच नव्हे तर ते डिजिटल क्रिएटर म्हणून आर्थिक कमाई देखील करत आहेत. नागपूरचा चहा जो डॉली चहा म्हणून फेमस आहे, त्याच्याबद्दल तुम्ही ऐकलंच असेल. मायक्रोसॉफ्टचे जे मालक आहेत त्यांनी त्याचं कौतुक केलं होतं आणि तो देखील छोट्या छोट्या रील्स YouTubeवर असेल, इंस्टाग्रामवर असेल प्रसिद्ध करून आपली प्रसिद्धी निर्माण करत आहे. तुम्ही देखील video तयार करून गुगलच्या माध्यमातून पैसे कमाई करू शकता. त्यासाठी तुम्हाला फार मोठं काही भाग भांडवल म्हणजे पैसा खर्च करण्याची फार गरज नाही, पण त्यासाठी तुम्हाला वेळ देणे फार महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे काही साधन सामुग्री असणे आवश्यक आहे. तर अशा माध्यमातून देखील तुम्ही video क्रिएटर म्हणजे YouTube create करून पैसे कमवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काहीतरी नवीन कला कल्पना तयार कराव्या लागतील आणि या कल्पना आपण प्रत्यक्षात उतरवून त्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवता येतील. जर तुम्ही चांगले subscribe मिळवला असाल तुमच्या चॅनलसाठी तर तुम्ही एफिलेट लिंक टाकून देखील पैसे कमवू शकता. एफिलेट म्हणजे नेमकं काय की एखादी मोठी कंपनी असेल आणि त्या कंपनीची लिंक जर तुम्ही रेफर करत असाल तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आणि ती लिंक जर तुमच्या प्रेक्षकांनी क्लिक केली आणि त्यांनी जर काही खरेदी केलं तर ते तुम्हाला त्याच्या माध्यमातून कमिशन मिळत असतो. अशा पद्धतीनं डिजिटलच्या माध्यमातून देखील रोजगार मिळवण्याची नवीन एक मार्ग तयार झालेला आहे. तुम्ही इतकेच नव्हे तर नवीन टेक्नॉलॉजी आहे, मोबाईलचे गॅजेट्स आहेत, शैक्षणिक video आहे, स्पर्धा परीक्षा असतील किंवा एखाद्याने चांगलं काम केलं असेल त्याच्या संदर्भातला प्रेरणादायी स्टोरी असेल, शैक्षणिक कथा असतील, व्यायाम असेल किंवा फिटनेस संदर्भातल्या गोष्टी असतील. आता काय की आहार आणि पोषण देखील YouTubeवर लोक मोठ्या प्रमाणात सर्च करतात. स्वतःच्या आरोग्यासंदर्भात असेल, मानसिक आरोग्यासंदर्भात असेल, छोट्या छोट्या गोष्टींच्या टिप्स असेल, ज्याला आपण हेल्थ टिप्स म्हणतो, अशा गोष्टी देखील तुम्ही या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवू शकता. काही लोक तर विशेष मुलाखती घेतात, त्या लोकांना चांगलं पब्लिसिटी देतात आणि त्या माध्यमातून देखील स्वतःचे एक चांगलं प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. आर्थिक आणि गुंतवणूक कशी करायची या विषयावर देखील अनेक लोक, एक्सपर्ट लोक आपापले video या माध्यमातून देऊ शकतात. महिलांमध्ये पाककृती असेल, सौंदर्य असेल किंवा मेकअप संदर्भातील video पाहण्यासाठी खूप मोठा हे असते, त्यांना आवड असते. तर अशा लोकांसाठी देखील आपण जर आपल्यामध्ये ते जर कलागुण असतील तर त्या कलागुणांना जगापुढे आणण्यासाठी YouTube हे चांगले माध्यम आहे. तुमच्या कलागुणांना कुठेही दडवून ठेवू नका आणि कलागुणांना जगापुढे आणण्यासाठी तुम्ही आजच video बनवा. मी पुन्हा येईन नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.